नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात आणि या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर अमरावती. हे घर 3 BHK आहे आणि या घराची किंमत आहे 51 लाख रुपये.
6038 9 9. बघू शकता मित्रांनो, घराच्या बाहेरचा फ्रंट.
बघू शकता या घराचं बाहेरचं एलिव्हेशन. सुंदर अशा तपोवन परिसरमध्ये असलेलं 3 BHK घर 51 लाख रुपयामध्ये विक्री आहे.
खूप छान असं प्रशस्त 3 BHK घर तपोवन परिसरमध्ये 55 लाख रुपयामध्ये विक्री आहे.
अमरावती विद्यापीठाजवळील तपोवन परिसरमध्ये हे घर स्थित आहे.
हा घराचा बाहेरचा फ्रंट, PUC, car parking, separate borewell आणि महानगरपालिकेचे घरासाठी घेण्यासाठी.
या घराचा बाहेरचं elevation, car parking, separate borewell, सुंदर असं घर आहे. या घराला दोन गेट आहे. आतमध्ये जाताना पण स्टील फ्रेम आपल्याला दिसत आहे.
बघू शकता स्टील फ्रेम एंट्रीला,
सुंदर लोकेशनमध्ये हे घर स्थित आहे. या घराची किंमत 51 लाख रुपये इतकी ठेवलेली आहे.
लॉक दरवाजा,
अगदी नॅशनल हायवेला लागून असलेलं हे घर आहे.
संपूर्ण घरामध्ये POP केलेली आहे.
बघू शकता या घराच्या हॉलमध्ये आपण आतमध्ये आलो आहे.
हॉलमधून जाण्यासाठी पायऱ्या आहेत. बघू शकता हॉलमध्ये खूप छान प्रकारे POP केलेली आहे.
हॉलमध्ये असलेली सुंदर अशी POP, हॉलमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या. हॉलच्या POP मध्ये बघू शकता तुम्ही सुंदर असं लाईट, किचन, किचनमध्ये असलेलं बेसिन, किचनच्या ओट्यावरती संपूर्ण स्लॅबला टेकलेली टाईल, व्हेंटिलेशनसाठी वरती ऑरेंज कलरची प्रिंटेड वॉल डिझाईन.
A1 क्वालिटीचं काम या घरामध्ये यांनी केलेलं आहे. बघू शकता किचनमध्ये पूर्ण स्लाब आहे, टाईल्स बसवलेले आहे किचन वाट्यापासून आणि किचन टॉयला पण बनवलेले आहे. बघू शकता वर जाण्यासाठी पायऱ्या, त्याला स्टील फ्रेम पण बसवलेली आहे.
खालील बेडरूम, यामध्ये पण सुंदर अशी POP आपल्याला पाहायला मिळत आहे.
हे खालचं बेडरूम बघू शकता, खूप छान अशा प्रकारे POP आणि यामध्ये असलेली लाइटिंग,
यामध्ये एक विंडो आहे. मास्टर बेडरूम नाही आहे या ठिकाणी, अटॅच टॉयलेट बाथरूम नाही आहे, बाजूला आहे याच्या.
अतिउत्तम क्वालिटीचं काम या घरामध्ये यांनी केलं आहे. खिडकी व्हेंटिलेशनसाठी आणि खिडकीमध्ये चारही साईडला बसवलेली ग्रॅनाइट्स
पण POP खूप छान सुंदर आहे. या ठिकाणी बघू शकता POP निळ्या रंगामध्ये. हॉलमध्ये एक विंडो आहे, तसेच बेडरूममध्ये पण एक विंडो आहे.
बघू शकता. आणि जवळपास RRचे वायरिंग, चांगल्या क्वालिटीच्या बटना, सेरा कंपनीचे नळ्स
बटणं बघू शकता कंपनी. किचनमध्ये आलं असता किचनसाठी देवघर दिलेलं आहे. इथे एक सॉकेट आहे लाईटसाठी. बाजूला किचन ओटा आहे. किचन ओट्यावरती एक मोठी विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी आणि किचनच्याच बाजूला डायनिंग टेबल एरिया आहे, ज्याच्यावरती आपण बघू शकता व्हेंटिलेशनसाठी सुंदर असे नॅचरल लाईट दिलेले आहे.
चांगले. किचनमध्ये किचन कबर्डसाठी सेपरेट जागा आणि त्यामध्ये लाईटसाठी पण स्विच दिलेला आहे. बघू शकता किचनमध्ये
किचनमधली POP, किचन आणि हॉल अटॅच आहे.
गेल्यावर हा आपल्याला वरती बघितलं खूप छान असं व्हेंटिलेशनसाठी यांनी जागा सोडली आणि ते खूप छान प्रकारे कलर केलेले आहे.
तर बघू शकता या ठिकाणावरून हॉल, किचन, हा वॉश एरिया आहे.
टेक्चर कलरमध्ये बिल्डिंग दिलेली आहे घराची आतली आणि बाहेर.
या ठिकाणी वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट बाथरूम आहे.
जवळपास संपूर्ण घराला यांनी
जवळपास पूर्ण बाथरूमला वरती अटॅच टाईल्स आहे.
कलर केलेला आहे. बेसिन,
या ठिकाणी सेरा कंपनी दिसत आहे आपल्याला.
खाली वेस्टर्न प्रकारचा संडास आहे आणि वरती दोन्ही मास्टर बेडरूम आहे, म्हणजे बेडरूममध्ये संडास बाथरूम अटॅच आहे.
सेरा कंपनीचे नळ बसवलेले आहेत. व्हेंटिलेशनसाठी खिडकी बाथरूममध्ये. आणि ह्या घराच्या मागील एरिया आहे. जवळपास 3 फूट अशी बोळ या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
बघू शकता
वॉशिंग एरिया आहे. तुम्ही घरातील वॉशिंग मशीन या ठिकाणी ठेवू शकता.
घराच्या बाहेर मागे असलेली ओपन स्पेस.
टाका आहे, सेफ्टी टँक आणि एक वॉटर टँक आहे या ठिकाणी पाणी साठवण्यासाठी.
तर बघू शकता तुम्ही या घराचा मागचा फ्रंट.
या ठिकाणी मागं पण व्हेंटिलेशनसाठी ओपन स्पेस ठेवलेली आहे.
बघू शकता, जवळपास मागून आणि समोरून घर ओपन आहे.
या घरामध्ये खाली प्रशस्त असा हॉल, खूप मोठं किचन आणि
व्हेंटिलेशनची खूप या ठिकाणी मुबलक प्रकाश आपल्याला पाहायला मिळतो.
बेडरूम, म्हणजे खाली हॉल, बेडरूम, किचन अशा 3 रूम आणि एक संडास बाथरूम.
वरून POP अशा प्रकारे दिसते. बघू शकता, प्रिंटेड वॉल डिझाईन आहे. याच्यामध्ये पण POP आहे.
तर बघूया वरचं, बघू शकता वरती व्हेंटिलेशनसाठी
वरती 2 बेडरूम आहे. वरती आलो असता स्टील फ्रेममध्ये ग्लास बसवलेला आहे आणि बाल्कनीची खूप मोठी असा विंडो दरवाजा आपल्याला दिसत आहे.
खूप आपल्याला खिडक्या, काचेचं गेट, स्लायडिंगचे,
या ठिकाणी संपूर्ण घरामध्येच आपल्याला POP वगैरे या ठिकाणी पाहायला मिळेल.
खूप छान असं काम यांनी केलेलं आहे.
हे मास्टर बेडरूम आहे.
बघू शकता तुम्ही वरचं बेडरूम, हे मास्टर bedroom आहे.
यामध्ये एक विंडो ॲल्युमिनियम व्हाईट कलरमध्ये दिसत आहे. POP आहे सुंदर केलेली, यामध्ये बसवलेली लाईट आणि अटॅच असलेलं टॉयलेट बाथरूम बघू शकता.
यामध्ये बेडरूममध्ये संडास बाथरूम अटॅच आहे, बघू शकता. संडासमध्ये पण यांनी POP वगैरे केलेले आहे आणि सेरा कंपनीचे बघू शकता तुम्ही, सेरा कंपनीचे नळ बसवलेले आहे.
टॉयलेटमध्ये पण सुद्धा आपल्याला POP पाहायला मिळत आहे आणि सेरा कंपनीचे सर्व ठिकाणी आपल्याला नळ दिसत आहे. यामध्ये जवळपास टाईल्स पूर्ण बाथरूमला अटॅच आहे.
आणि या ठिकाणी एक आरसा बसवण्यासाठी पण लाईट वगैरे बसवलं आहे, जागा सोडलेली आहे.
व्हेंटिलेशन वरून डायरेक्ट दिलेलं आहे या घरात प्रत्येक ठिकाणी आणि बाथरूममध्ये पण सेम आपल्याला दिसत आहे, बघू शकता.
खूप छान प्रकारे यांनी असं काम केलेलं आहे. बघू शकता बेडरूममध्ये पण स्टील फ्रेम, यामध्ये अटॅच टर्फचा ग्लास, PUC
आणि वरून बघितल्यास व्ह्यू घराचा अशा प्रकारे दिसत आहे. वरती सिलिंगला असलेली POC, बाहेरून 3 दरवाजे आहे ते दिसते आपल्याला.
बघू शकता.
आणि अशा प्रकारे हा
हा टेक्चर पेंटिंग केलेली आहे पिवळ्या कलरची, बघू शकता.
सिटिंग एरिया आहे. या ठिकाणी आपण शांतपणे चेअर टाकून बसू शकतो. वरून पायऱ्या बघितल्यास अशा प्रकारे दिसते आणि याचा कलर खूप सुंदर असं A1 क्वालिटीचं घर यांनी बांधलेलं आहे आणि या घराची सर्व सोयी सुविधायुक्त घर आहे.
पायऱ्यावरून वरती येताना आपल्याला टेक्चर पेंटिंग दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी लाईट्स बसवलेले आहे चांगल्या कंपनीचे. हे टर्फ ग्लास आहे जो आतमध्ये स्टील फ्रेममध्ये बसवलेला आहे
किंमत 51 लाख रुपये.
आणि एक बाल्कनी आहे वरतं आणि 2 बेडरूम आहे.
तर चला दुसरं बेडरूम बघूया.
चला तर दुसरं बेडरूम बघूया.
हे दुसरं बेडरूम आहे. यामध्ये पण आपल्याला POP मिळेल.
यामध्ये लाइटिंग डिझायनिंग खूप छान प्रकारे केलेली आहे.
सुंदर अशा वेगवेगळ्या कलरचे लाईट या POPमध्ये आपल्याला दिसत आहे आणि व्हाईट लाईट पण आपल्याला दिसत आहे.
बेडरूम आहे मास्टर, बघू शकता. आणि प्रत्येक ठिकाणी लाईट, खिडक्या, दरवाजे व्यवस्थित एवन क्वालिटीचं काम आपल्याला दिसत आहे या ठिकाणी.
यामध्ये पण टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. तर बघूया, यामध्ये व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे, बघू शकता.
आणि हे मास्टर बेडरूम अटॅच संडास बाथरूम जे सेरा कंपनी नळानं fitting केलेली आहे.
बाथरूममध्ये आलो असता सुंदर क्लीन स्वच्छ बाथरूम या ठिकाणी दिसत आहे. बाथरूममध्ये असलेली POP, व्हेंटिलेशनची खिडकी, लाईट सुंदर.
तर हा दुसरा माळ्यावर जाण्यासाठी लोखंडी पायऱ्या केल्या यांनी.
आणि एक तिसरा दरवाजा आहे जो की सेकंड फ्लोअरवर नेण्यासाठी लोखंडी पायऱ्या आपल्याला अशा प्रकारे वरती व्ह्यू दिसत आहे.
बघूया वर जाऊन. खूप छान प्रकारे आपल्याला या ठिकाणी वरचा व्ह्यू दिसत आहे.
अमरावती या ठिकाणाहून आपल्याला सुंदर अशी दिसत आहे.
जवळपास संपूर्णतः या ठिकाणी आपल्याला घर पाहायला मिळत आहे.
नॅशनल हायवे 6ला लागून असलेला परिसर आहे हा तपोवनमधील.
खूप छान अशी आपली अमरावती आहे.
सुंदर लोकेशनमध्ये हे घर विक्री आहे आणि खूप जबरदस्त या घरामध्ये आपल्याला व्हेंटिलेशन, टोयोटा कंपनीची पाण्याची टाकी, सर्व काही A1 क्वालिटीचं यांनी माल मटेरियल वापरलेलं आहे.
तर हे घर आपल्याला आवडलं असेल किंवा विकत घ्यायचं असेल तर आमच्याशी संपर्क करा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. अशा प्रकारे तपोवन परिसरमध्ये 3 BHK घर, खाली 1 BHK आणि वरती 2 बेडरूम, म्हणजेच 3 BHK घर 55 लाख रुपयामध्ये विक्री आहे तपोवन परिसर.
आणि घराची किंमत 51 लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. किमतीमध्ये काही कमी जास्त होऊ शकते बैठकीमध्ये. तर घर विकत घेण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. तर आमचा संपर्क नंबर आहे 8806038950.
ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950.
50.
अशा प्रकारे घर आहे. धन्यवाद.